मन परमार्थात फार अति आवश्यक आहे. किती आवश्यक आहे? ए बाळांनो, तुमच्या गावामध्ये लग्न होतात का? हा, होतात का नाही होतात? नाही, तुमचं लग्न होत नाही आमच्या गावात. तू कसा झाला मग? हो, लग्न होतात तुमच्या गावात आहे का नाही? बऱ्याचशा ठिकाणी लग्न होत नाहीत. आता चोंडाळ्याला लग्न होत नाही. मला वाटलं इथे काही प्रथा आहे रोकडेश्वर भगवंताकडे पाहिल्यानंतर, पण होतात लग्न होतात. बर, तुमच्या गावामध्ये लग्न जमलं बरं का? मला सांग, आता उद्या एखादं तुमच्या गावामध्ये लग्न आहे नाही पण आहे असं गृहीत धर. आता लग्नामध्ये जर वऱ्हाडी मंडळी आली नाही तर लग्न होणार का नाही होणार? हा, मोठ्यानं बोल ना, होणार असं मोठ्यानं बोल. हा, हो, त्या लग्नामध्ये अन्नदान नसलं लग्न होणार का नाही होणार? हा, होणार. त्या लग्नामध्ये नवरदेवाचा भाऊ बहीण, नवरीची भाऊ बहीण आले नाही आले तरी लग्न होणार का होणार नाही? होणार. त्या लग्न त्या लग्नामध्ये ब्राह्मण देवा नाही, लग्न होणार का नाही होणार? हा, होणार का नाही होणार? होणार. मोठ्यानं बोल, हा, बरोबर बोलतो तू. हा, त्या लग्नामध्ये नवरीचा मामा नवरदेवाचे मामा आलेच नाही, लग्न होणार का नाही होणार? होणार. त्याला अनुभव आहे महाराज. हो, लॉकडाऊन मध्ये त्यांना चांगला अनुभव घेतला. आता त्याला माहिती आहे सगळे लग्न ऑनलाईन लागले. हो, लग्नामध्ये नवरदेवाचा मामा नसला तरी होणार नाही, नवरीचा मामा असला तरी होणार नाही. हा, लग्न होणारच. आणि त्या लग्नामध्ये नवरदेव नवरी आले काय नाही आले काय, लग्न होणार का नाही होणार? हा, नाही होणार. वा, माझ्या प्रश्नाचं उत्तर ऐका. लग्न जसं नवरदेव नवरीशिवाय होत नाही तसा परमार्थ किती करा तो मनाशिवाय पूर्ण होत नाही. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
विठाला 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 विठाला
हो, हा, त्याला असं पाहिजे. पहिल्यांदाच महाराज मला सांगितलं, महाराज हो महाराज, जशी चटकेबाज कीर्तन होते बरं का, काय पोर अवघड आहे चटकेबाज. ते दोन चार पोराला इकडे बोलून घेतात, ते लिहून गेले. चला ऐका, जसं परमार्थामध्ये फार मन महत्वाचं आहे. एखाद्या माणसाला तहान लागली, ऐक, एखाद्या माणसाला तहान लागली, भरपूर त्याला तहान लागली, कडक उन्हाचा पारा आहे, त्याला तहान लागली पोकळे महाराज, आणि आमच्या पोकळे महाराज पळत पळत गेले. पाणी नव्हतं पण त्याला एक थम्सअपची बाटली दिली. तहान भागेल त्याची? ओ महामंडलेश्वर, तहान भागेल नाही. पोकळे महाराजांनी थम्सअपची बाटली दिली, त्याची तहान भागली नाही. हो, निवृत्ती महाराज पळत पळत गेले, त्याला लस्सीची बॉटल दिली, ताण भागली. त्याला दूध प्यायला दिलं, ताण भागली. त्याला हे प्यायला दिलं, हे काय दारू नाही, फ्रुटीची बाटली. हो, त्याला फ्रुटी प्यायला दिली, त्याची ताण भागली नाही. ताण भागेल कशानं? पाणी पिल्याशिवाय जसं ताण भागणार नाही तसं मन परमार्थामध्ये शांत झाल्याशिवाय परमार्थ सफल होणार नाही. विठ्ठल विठ्ठल.
विठाला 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 विठाला
हो, म्हणून तुकोबारायला म्हणावं लागलं, मन करा रे प्रसन्न,
ओ मन करा रे प्रसन्न, सर्व सिद्धीचे कारण,
सर्व सिद्धीचे कारण,
हो मोक्षात्व बंधन,
तिच्या समाधान,
हे सुख समाधान इच्छाते, सुख समाधान इच्छाते,
हो सुख समाधान निद्राते, सुख समाधान निद्राते.
सुख
हो.